आज मी तुम्हाला सांगणार आहे की तुमचे दिवसेंदिवस खूप भरभराटी व्हावी, प्रगती व्हावी, आयुष्यामध्ये कशाचीच कमतरता राहू नये, कुठल्याही गोष्टीला आपल्याला मार्ग मिळावा किंवा हिंमत मिळावी याच्यासाठी अतिशय अनुभवसिद्ध असा उपाय आहे. तो जर केल्याने मनुष्याच्या जीवनातील काहीही अडचणी असो ते त्याचा मार्ग मिळतो आणि त्याचं जीवन हे सुखमय होतं. त्याच्या जीवनामध्ये जे काही ग्रहदोष आहे, वास्तुदोष आहे, त्याचं निवारणसुद्धा ह्या एका मंत्राने होत असतं आणि हा उपाय अतिशय अनुभवसिद्ध आहे, प्रत्येक भक्ताने करायचा आहे. कारण की आज स्वामी प्रकट दिवस आहे. जर तुम्हाला स्वामी प्रकट दिवसाच्या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी हा उपाय करणं नाही जमला तर तुम्ही गुरुवारच्या दिवशी सुद्धा करू शकतात. काय करायचं, आपल्याजवळ मूर्ती असेल महाराजांची किंवा फोटो असेल तर त्याच्यावर चिमूटभर हळद 108 वेळेस स्वामी समर्थ महाराजांचा जप करून ती हळद त्याच्यावर टाकायची, महाराजांच्या पायांवर किंवा डोक्यावरून खालपर्यंत. असं केल्याने आणि नंतर जी शिल्लक राहिलेली जी हळद असते ती महाराजांच्या पायाजवळ टाकायची आणि नंतर ती संपूर्ण हळद घ्यायची आणि हळद घेतल्यानंतर देवघरात ठेवायची. देवघरात ठेवल्यानंतर रोज कुठल्याही कामाला जाताना तुम्ही तुमच्या मस्तकावर हे लावा. स्त्री करू शकते, पुरुष करू शकतं, कोणीही करू शकतं. किंवा मुलं पेपराला जात असणार किंवा एक्झामसाठी जात असणार, खूप मुद्द्याच्या कामासाठी तुम्ही जर बाहेर जात असणार तर ही हळदीचा टिळा लावून तुम्हाला बाहेर जायचं आहे. कारण की हळदीचा टिळा लावल्याने माणसाच्या जीवनामध्ये जे अडचणी आहे, टेन्शन आहे, दुःख आहे, कष्ट आहे किंवा तुम्हाला हिंमत प्राप्त होत नसेल, तुम्हाला भीती वाटत असेल, तुम्हाला मार्ग मिळावा असं वाटत असेल तर हा उपाय निश्चितच करायचा आहे. खूप अनुभवसिद्ध उपाय आहे, भरपूर जणांना याचा उपयोग झालेला आहे, तुम्हाला सुद्धा होऊ शकतो. त्यामुळे हा उपाय करताना खूप श्रद्धेने मनोभावाने करायचा आहे आणि स्वामी समर्थ महाराजांचा 108 वेळेस नामस्मरण करून ही हळद आपल्याला महाराजांच्या पायापासून तो डोक्यापर्यंत अर्पण करायची आहे. नंतर बघा, ही हळद नुसती तुम्हाला लावायची नसेल तर याच्यामध्ये थोडंसं चंदन किंवा केशर किंवा अष्टीगंध लावून सुद्धा तुम्ही हळद लावू शकतात. तर अशा प्रकारे हा उपाय आहे, करून बघा, अनुभव घेऊन बघा. अनुभव आला तर नक्कीच मला सांगा. श्री स्वामी समर्थ.